स्थलांतरित शेती व विविध देशातील तिची नावे. मध्य अमेरिका. मध्य अमेरिकेमध्ये स्थलांतरित शेतीला मिल्पा असे म्हणतात. ब्राझील या देशामध्ये स्थलांतरित शेतीला रोका असे म्हणतात. श्रीलंका या देशामध्ये स्थलांतरित शेतीला चेना असे म्हणतात. व्हेनेझुएला या देशामध्ये स्थलांतरित शेतीला कोनुको असे म्हणतात. कांगो या देशामध्ये स्थलांतरित शेतीला मिसाले असे म्हणतात. व्हिएतनाम या देशामध्ये स्थलांतरित शेतीला रे असे म्हणतात. मलेशिया या देशामध्ये स्थलांतरित शेतीला लदांग असे म्हणतात. इंडोनेशिया या देशामध्ये स्थलांतरित शेतीला हुमाह असे म्हणतात. फिलिपाईन्स या देशामध्ये स्थलांतरित शेतीला कॅनगिंग असे म्हणतात. म्यानमार या देशामध्ये स्थलांतरित शेतीला टावांग्या असे म्हणतात. थायलंड या देशामध्ये स्थलांतरित शेतीला तमराई असे म्हणतात. भारतीय घटक राज्यातील स्थलांतरित शेतीची नावे. आसाममध्ये स्थलांतरित शेतीला झूम असे म्हणतात. स्थलांतरित शेतीला मध्य प्रदेशमध्ये बेवार असे म्हणतात. तसेच छत्तीसगडमध्ये सुद्धा बेवार, पाशा, पेंडा व बेश असे म्हणतात. आंध्र प्रदेश राज्यामध्ये तसेच ओरिसामध्ये स्थलांतरित शेतीला पोंडू असे म्हणतात.
केरळमध्ये स्थलांतरित शेतीला ओनम असे म्हणतात.
तर पूर्वोत्तर राज्यामध्ये झुमिंग असे म्हणतात. छत्तीसगड, अंदमान निकोबारमध्ये स्थलांतरित शेतीला दीपा असे म्हणतात. पश्चिम घाटामध्ये स्थलांतरित शेतीला कुमरी असे म्हणतात. राजस्थानमध्ये स्थलांतरित शेतीला वालरे असे म्हणतात. झारखंडमध्ये स्थलांतरित शेतीला कुरुबा असे म्हणतात. हिमाचल प्रदेशमध्ये स्थलांतरित शेतीला खिल असे म्हणतात. तर राजस्थानमध्ये उलरा असे म्हणतात.